पहिलाच पेपर होता आणि पहिल्याच पेपरच्या दिवशी माझा युवक मेळावा होता आणि त्या युवक मेळाव्याला अजितदादा त्या ठिकाणी आले होते.
म्हणजे तुमची परीक्षेचा पहिला पेपर त्या दिवशी मेळावा तुम्ही घेतला आणि पेपर
त्या दिवशी मेळावा होता. पेपरला <laughs> दांडी मारली होती.
बर.
पक्ष्यांची घरटी मी सगळ्या झाडांवर, त्याच्यानंतर तळजाईसारख्या ठिकाणी तिथं मी लावत गेलो आणि थोडंसं ऑब्झर्वेशन पण केलं. पहिली प्लॅस्टिकची लावली. मला त्या कार्यक्रमामुळं पुणे महानगरपालिकेचा पक्षीमित्र पुरस्कार मिळाला. मला महाराष्ट्र शासनाचा पर्यावरण मित्र पुरस्कार मला त्यावेळेसचे मंत्री संजय देवतळे साहेब होते, तर त्यांच्या हस्ते मला तो पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा मिळाला होता.
ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले, तुम्ही अजितदादांकडे जायचा निर्णय का घेतला?
कलाकारांना म्हाडातनं घरच मिळत नव्हते आणि दादांनी त्यांना एकदम त्यांच्या स्टाईलमध्ये सांगितलं की हे काम झालं पाहिजे आणि ह्यांची जी मागणी ते अगदी योग्य मागणी तरी झाली पाहिजे. मला सांगायला आवडेल की त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत तो निर्णय झालेला होता, फक्त सेम डेला.
सेम डे तुम्ही जसे पक्षांना घरटे दिले तसे कलाकारांना देखील घरटे दिले.
तसे कलाकारांना पण दिलं की दर पंचवार्षिकला जर खासदारांचे आमदारांचे पेन्शन वाढत असेल तर ह्या कलाकारांची पेन्शन गेले 15-20 वर्षात वाढलेली नाही आहे. की मराठी चित्रपटांना थिएटर मिळत नाही आहेत, आम्हाला प्राईम टाईम मिळत नाही आहेत, मल्टिप्लेक्सवाले एखादी कुठली साऊथची फिल्म आली किंवा हिंदी फिल्म आली की आमचा सिनेमा काढून टाकतात. आपल्याला महाराष्ट्रातल्या सगळ्या नाट्यगृहांमध्ये ते पण कमी किमतीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील लोकांना मराठी चित्रपट 100% पाहायला मिळेल. पहिला दादांकडे जाणारा आणि असणारा एकमेव फक्त बाबासाहेब पाटील होता, जो सांस्कृतिक सेलचा अध्यक्ष म्हणून दादांकडं गेला आणि दादांना तिथं सगळ्या कलाकारांसहित पाठिंबा दिला.
वास्तव कट्टा बोलतोय, वास्तववादी उत्तर द्या.